नमस्कार, मी जान्हवी सावंत. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी पाहूयात Headlines. शिवबाठा मनसे राड्याचे ठाण्यात पडसाद. तुम्ही शिवसैनिक तर आम्ही महाराष्ट्र सैनिक. संदीप देशपांडेंनी शिवबाठाला ठणकावलं. ठाण्याच्या घटनेचे कोल्हापुरात पडसाद. शिवबाठाने मनसेचे फलक फाडले. कोल्हापूर शहरात तणावपूर्ण वातावरण. उद्धव यांना औरंग्याच्या वारसदारांचं कौतुक. चंद्रशेखर बावनकुळेंचा उद्धवना टोमणा. उपकंत्राटदाराकडे बघायचं कारण नाही, सुषमा अंधारेंचा राज यांच्यावर पलटवार. पुण्यात जरांगेंची आरक्षणासाठी शांतता रॅली. जरांगेंच्या घोषणेकडे लक्ष. फडणवीसांचं ऐकून मराठ्यांच्या अंगावर येऊ नका, जरांगे यांचा नारायण राणेंना इशारा. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक. पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक नसल्याने दिलासा. अकोल्यातील महानमध्ये वारीवर दगडफेक. दगडफेकीत तीन ते चार वारकरी जखमी. पाच संशयितांना पोलिसांनी घेतलं ताब्यात.